shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आली आहे कामदा एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. कामदा एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि पुण्यपूर्ण व्रत आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ते पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. कामदा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्येच्या पापापासून आणि आजपर्यंत केलेल्या सर्व पापापासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच कामदा एकादशीचे व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच, त्यासोबतच आपल्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजून सुरू होईल आणि आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार कामदा एकादशीचं व्रत हे आठ एप्रिल रोजी साजरं केलं जाईल. तसेच कामदा एकादशीच्या व्रताचं पारण जी वेळ आहे ती नऊ एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने सांसारिक जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. एकादशीचे व्रत केल्याने पापाचा नाश होतो आणि भक्तांच्या पूर्वजांनाही मोक्ष मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोच्या कर्जातून मुक्तता मिळणारच आहे, पण आपलं भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. फक्त बहार दुपारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मौली धागा, ज्याला कलाव्याचा धागा सुद्धा म्हणतात, जे रक्षा सूत असतं ते घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. तसेच या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा तसेच माता लक्ष्मी पिंपळाच्या पानांमध्ये निवास करते. तसेच आपल्या पितरांचा सुद्धा वास जो आहे तो या पिंपळ वृक्षामध्ये असतो. म्हणून या वृक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच जे आपण जल घेऊन गेलेले ते जलसुद्धा पिंपळ वृक्षाच्या मुळांना आपल्याला अर्पण करायचे. हे जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपण जो रक्षासूत घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला पिंपळ झाडाच्या मुळांना बांधायचं आहे किंवा तुम्ही अगदी फांदीला बांधलं सुद्धा तरी चालणार आहे. हे जेव्हा रक्षासूत आपण फांदीला बांधणार आहे तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. असं केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान हे घ्यायचं. आता खाली जमिनीवर पडलेली पानं असतील, अगदी पिवळी झालेली पानं असतील तरीही चालणार आहे. नाहीच भेटलं तर आपल्याला सर्वप्रथम पिंपळ वृक्षाची क्षमा याचना करायची आणि कोणत्या इच्छेकरता आपण हे पान तोडत आहेत ते आपल्याला पिंपळ वृक्षाला बोलायचं आणि आपल्याला एक पान जे आहे ते तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक प्लेटमध्ये कुंकू घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला या पिंपळाच्या पानावर एक स्वास्तिक हे काढून घ्यायचे. जेव्हा स्वास्तिक काढणार तर त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर हे पान घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणारे जे पण देवी किंवा देवताचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. जाताना हे पान तसेच दोन पिवळी केळी आपल्याला घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर तिथे जे पण झाड असेल, तुळशीचं असेल, उमराचं असेल किंवा पिंपळाचं असेल तर त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला हे पिंपळाचं जे पान आपण ज्याच्यावर स्वास्तिक काढलंय ते ठेवायचं आणि त्यावर आपल्याला दोन पिवळी केळी जी आहेत ती ठेवायची आणि त्यानंतर हात जोडून श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ती करण्याकरता प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता, धन येण्याचे योग्य मार्ग मोकळे होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. कामदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने हा उपाय करेल त्याच्या निश्चितच प्रत्येक मनोकामना साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. जर तुमच्या जीवनामध्ये गरिबी असेल, दारिद्र्य असेल तर निश्चितच त्या गरिबीतनं तुम्हाला बाहेर पडण्याचे योग्य मार्ग हे मिळतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.